हिंगणगाव येथे शेतात सापडली 8 किलो गांजाची झाडे, हातकणंगले पोलिसांची कारवाई. हिंगणगाव, तालुका हातकणंगले येथे नदीजवळील हनुमान मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका गावातील प्रसिद्ध व्यक्तीच्या शेतामध्ये गांजाची काही झाडे आढळल्याने एका गोपनीय खाबऱ्यांनी हातकणंगले पोलिसांना माहिती दिली. त्या अनुषंगाने हातकणंगले पोलिसांनी रात्री 2 वाजल्यापासूनच सदर परिसराची झाडझडती करून सदर देसाई नामक व्यक्तीच्या असणाऱ्या शेतातील 8 किलो गांजाची झाडे हस्तगत केली आहेत. परिणामी या कारवाईमुळे हातकणंगले तालुक्यात चर्चेला उधाण आले असून हातकणंगले पोलीस निरीक्षक शरद मेमाणे व पोलीस उपनिरीक्षक प्रतीक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये आरोपीच्या शेतात असणारी गांजाची झाडे हातकणंगले पोलिसांनी जप्त केली असून पोलीस पाटील व सरकारी साक्षीदार यांच्या उपस्थितीत सदर शेतीचा व सापडलेल्या गांजांच्या ओल्या झाडाचा पंचनामा करण्यात आला. सदर घटनास्थळावर आरोपी व घटनास्थळाचा पंचनामा करण्याचे काम बऱ्याच वेळापासून सुरू होते. यावेळी गावचे पोलीस पाटील, तलाठी व काही पदाधिकारी उपस्थित होते. परिणामी सदर कारवाईमुळे हिंगणगावात राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली असून सदर प्रकरणात हिंगणगाव येथील माजी सरपंचांच्या मार्गदर्शनाखाली विद्यमान लोकसभेच्या लोकप्रतिनिधींनी यामध्ये लक्ष घातल्याची बाणिक चर्चा परिसरातून जोर धरत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.